आज दिनांक बावीस August two thousand twenty five रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत गणेशोत्सव व ईद ए मिलाद या दोन महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर शिर्डी शहरात सुरक्षा दृष्टीने व्यापक मॉब ड्रिल घेण्यात आली. ही ड्रिल माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी police head constable Khalil Shaikh D I यांनी नेतृत्व केले. ड्रिलमध्ये राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री चव्हाण, लोणी पोलीस स्टेशनचे स पोलीस निरीक्षक वाघ, शिर्डी शहरी व ग्रामीण विभागाचे स पोलीस निरीक्षक येसेकर, तसेच शिर्डी, लोणी, राहता पोलीस ठाणे, श्री साई मंदिर सुरक्षा पथक व शिर्डी शहरी वाहतूक शाखा येथील अकरा दुय्यम अधिकारी व तब्बल पासष्ट अंमलदार सहभागी झाले होते. मॉब ड्रिल पूर्ण झाल्यानंतर शिर्डी शहरात श्रीरामनगर ते श्री साईबाबा समाधी मंदिरापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमुळे नागरिकात आत्मविश्वास निर्माण झाला असून आगामी सणोत्सव काळात कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा प्रत्यय नागरिकांना आला.